त्याची यादी मला खरं तर या महाराष्ट्राला वाचून दाखवायची आहे. त्यामुळे जरांगे नावाच्या माणसानं थोडासा अभ्यास करून थोडीशी माहिती घेऊन बोलावं. खूप आज जरांगेला माझं एक सांगणं आहे, अरे तू भुजबळांना पराभूत करायला गेलास, त्या राजेश टोपेचं काय झालं? आम्ही मागच्या दोन महिन्यामध्ये वेळोवेळी सांगितलेलं होतं की राजेश टोपेंचा पराभव करणार करणार करणार. त्याच राजेश टोपेंच्या मतदारसंघामध्ये आम्ही कावेरीताई खटके नावाची एक महिला उमेदवार उभी केली होती, लोकवर्गणीतनं उभी केली होती. जरांगे तू कान खोलून ऐक, त्या कावेरीताई खटके यांना एकवीस हजार मतं पडलेले आहेत आणि राजेश टोपेची पंचवीस वर्षाची सत्ता पंचवीसशे मतांनी आम्ही घालवलेली आहे. कर ना अनालिसिस, वाच, आम्ही तुझ्यासारखं खोटं नाही बोलत. तू बीडमध्ये दहा हजार स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये किती माणसं बसू शकतात? तो दहा हजार म्हणला, पंचवीस लाख लोकांची गर्दी झाली म्हणला. त्यामुळे लबाड आणि फालतू बोलणारा माणूस खरं तर माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या माती भडकवून दोन समाजामध्ये विद्वेष निर्माण करणारा हा माणूस, त्याला ही चपराक आहे. महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं या माणसाला दिलेली ही चपराक आहे. आणि मी ज्या ठिकाणी नऊ ठिकाणी सभा घेतल्या ती यादी मी तुमच्यासमोर, नाव मतदारसंघाने त्यांना पडलेली मतं, ही यादी मी तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे. माझी भूमिकाच अशी होती की माझे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सोडून बाकीच्या ठिकाणी तुम्ही महायुतीला पाठिंबा द्यावा, ही मी वेळोवेळी घेतलेली भूमिका आहे. तर त्यामध्ये मी बघा, जिंतूर मतदारसंघामध्ये सुरेश नागरे होते, त्यांना सत्तावन्न हजार मतं पडलेले आहेत, एक उमेदवार. दुसरा उमेदवार अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आमचे गणेशदादा हाके पाटील निवडणुकीला उभे होते, त्यांना त्रेसष्ट हजार मतं पडलेले आहेत. जरांगे नीट माहिती घे आणि मी जी मी जर काही चुकीचं बोलत असेल तर तुझ्या सल्लागारांना विचार. मी तुम्हाला गणेश हाकेबद्दल सांगितलं. बघा, माजलगाव मतदारसंघ बीड जिल्ह्यातला माधव तात्या निर्मळांना आमचा पाठिंबा होता, तिथे त्यांना पस्तीस हजार मतं पडलेले आहेत. जरांगे परत कान खोलून ऐक, आमच्या प्रियंकाताई खेडकर गेवराई, जिथं तू बालेकिल्ला समजत होता ना, त्या गेवराईमध्ये आम्ही प्रियंकाताई खेडकर यांना उभं केलं होतं, एकतीस हजार दोनशे मतं तिथं पडलेले आहेत माझ्या उमेदवाराला. कान खोलून ऐक, आठशे नऊशे लबाड बोलायचं नाही, महाराष्ट्राच्या जनतेला उल्लू बनवायचं नाही. परत तुम्हाला सांगतो, प्रवीण रणबागुल एक मातंग समाजामधला एक ऊसतोड मजुराचा मुलगा मी भूमपरांड्याला उभा केलेला होता, त्या ठिकाणी प्रवीण रणबागुल या एस सी समाजातल्या तरुणाला एकदम तोकड्या साधनानिशी तो निवडणूक लढला, त्यांना मतं पडलेली आहेत अकरा हजार मतं पडलेली आहेत. आणि तिथं निवडून आलेला तुझा उमेदवार किती आहे आणि किती फरक आहे हे तुला माहिती आहे, चांगलं तुला सांगायचे. बघा, परत डॉक्टर स्नेहल सोनकाटे नावाच्या तुळजापूरमध्ये एक महिला उमेदवार उभ्या केल्या होत्या, त्यांच्या मी सभा घेतल्या होत्या, त्यांनाही अकरा ते बारा हजारच्या दरम्यान मतं पडलेले आहेत. त्याचबरोबर रामप्रसाद थोरात परतूर मंठ्याला आम्ही एक उमेदवार उभे केले होते, तिथं त्यांना मतं पडलेली आहेत तीस हजार. त्यामुळे जरांगेंनी काल प्रेसमध्ये महाराष्ट्रासमोर सांगितलं की हाकेनं जिथं सभा घेतल्या तिथं आठशे नऊशे मतं पडली. अरे जरांगे बावळट माणसा, नाक गेलं तरी भोक उरलं म्हणण्याची तुझी अवलाद.